तर आमदारच नव्हे तर 2-4 मंत्र्यांना कापा असं वादग्रस्त वक्तव्य रविकांत तुपकरांनी केलंय. कर्जमाफीसाठी नागपुरात शेतकरी संघटनांचं आंदोलन सुरू आहे, ज्यामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. नेपाळमध्ये जसे मंत्र्यांना तुडवून तुडवून हाणलं, नेपाळचे मंत्री हे देश सोडून पळाले, तसं इथेही मारा असं वक्तव्य तुपकरांनी केलंय. बच्चू भाऊंनी सांगितलंय की आमदाराला कापा, मी त्यापुढे जाऊन सांगतो की 2-4 मंत्र्यांना कापा, पण आता मागे हटायचं नाही, मरायचं तर अजिबात नाही असं तुपकर म्हणाले.
आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही, इथून पुढे मरायचं नाही, किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊंनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो 2-4 मंत्र्याला कापा, पण आता मागं हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं ना, अरे नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले, लक्षात ठेवा. मी तर बच्चू भाऊंना म्हणेल, नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत ठेवा, साल्यांना हरामखोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही. जर आपल्याशी सरकार नीट वागणार नसेल तर या सरकारच्या उरावर बसावं लागेल. पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आम्ही मरायला आलेलो आहे, आम्ही आत्महत्या करून मरणार नाही. मरताव क्या नाही करता, अरे आम्ही तसेच मरायला आलेलो आहेत, आम्ही असे मरणार नाही, तुमच्यासारखे 5-10 घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.
आणि यानंतर बुलेटिन.